नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून चार वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून म्हणजेच T R T I, BARTI, MAHAJYOTI आणि SARTHIकडनं वेगवेगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच S C, S T, O B C, S B C, V J, N T, S B C, E W S या विद्यार्थ्यांना scholarship देण्यात येते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी. या वेगवेगळ्या एक्झाम आहे ज्यामध्ये यू पी एस सी आहे, एम पी एस सी आहे, एम पी एस सीमध्ये कंबाईन आहे, राज्यसेवा आहे किंवा तांत्रिक एक्झाम आहे, त्यानंतर एस एस सी आहे, पोलीस भरती आहे. या सगळ्या एक्झामसाठी तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर नक्कीच शासनाकडून तुम्हाला सत्तर हजारापासून ते एक लाख बावीस हजारापर्यंत scholarship देण्यात येते. ही scholarship कोणाला मिळणार आहे तर यासाठी तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. फॉर्म फ्री आहे, तुम्ही आत्ताच त्या टी आर टीच्या वेबसाईटला जाऊन फॉर्म भरू शकतात. फॉर्म तीन जुलै लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. फॉर्म भरल्यानंतर तुमची सी ई टी एक्झाम होणार आहे, कॉमन एंट्रन्स एक्झाम टेस्ट होणार आहे आणि त्यामधून सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना ही scholarship ऑफर करण्यात येणार आहे. कोचिंगसाठी पण आहे तुम्हाला, रेसिडेन्ससाठी पण आहे, फूडसाठी पण आहे. सो याचा तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल तर या यासाठी फॉर्म तर भराच तुम्ही, पण फॉर्म भरल्यानंतर आता अभ्यास पण चालू ठेवा. मग या अभ्यास अभ्यासासाठी तुम्हाला ही सी ई टी एक्झामची पद्धत कशी आहे, एक्झाम कधी होणार आहे, अभ्यासक्रम कसा आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. बघा, त्यात काही प्रश्न तुमच्या समोर ठेवलाय की सगळ्या सर्व परीक्षांसाठी आणि संस्थेसाठी परीक्षा एकच असणार की वेगळी असणार. याचा अर्थ असा आहे की सगळ्या परीक्षा म्हणजे कोणत्या कोणत्या परीक्षा आहे, एम पी एस सीची परीक्षा आहे, मग एम पी एस सीमध्ये पण तुम्हाला राज्यसेवेची एक्झाम आहे, तुमची टेक्निकल एक्झाम आहे, तुमची कंबाईनची एक्झाम आहे, किंवा तुम्ही U P S C consider करू शकता, किंवा तुम्ही पोलीस भरती पण आहे, किंवा तुम्हाला एस एस सी पण आहे, किंवा तुम्हाला बँकिंग पण आहे. ह्या एक्झाम आहे. ह्या सगळ्यांसाठी एक्झाम कशी होते, सगळ्यांसाठी एक्झाम सेपरेट होणार आहे, बरोबर, सेपरेट एक्झाम होणार आहे. दुसरं, संस्थेसाठी वेगळी एक्झाम आहे का? नाही, कोणत्याही संस्थेच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरू शकतात, मात्र एक्झाम त्या ज्याची तयारी करायची, ज्या एक्झामची तयारी करायची आहे त्यासाठी होणारी जी सी ई टी आहे ती मात्र काय होणार आहे, वेगवेगळी होणार आहे वेगवेगळ्या परीक्षांसाठी. ओके, दुसरा मुद्दा आहे परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे, ऑनलाईन की ऑफलाईन. तुम्हाला इथे सांगून टाकतो ही एक्झाम ऑनलाईन असेल, ऑफलाईन नसणार आहे. कोणती एक्झाम म्हणतो मी तुम्हाला, C E T common entrance test, याच्यामधून सिलेक्शन होणार आहे आणि याच्यामधून सिलेक्ट झालेले जे उमेदवार आहे त्यांना इथे कोचिंग फ्री असेल आणि तुमचं scholarship फ्री असणार आहे. येते लक्षात. दुसरं, अभ्यासक्रम काय असणार आहे पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो मी अभ्यासक्रम. सी ई टी परीक्षा कधी होऊ शकते ते पण मी पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह असणार की डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, तर ही एक्झाम असणार आहे ऑब्जेक्टिव्ह डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग कोणत्याच एक्झामला नाहीये, नो निगेटिव्ह मार्किंग आहे, नो. त्यानंतर परीक्षेसाठी विषय कोणते, किती प्रश्न असतात, किती मार्कांसाठी असणार आहे आणि वेळ किती आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. दिव्यांग उमेदवारांबद्दल सेपरेट व्हिडिओ घेईल तेव्हा त्याच्याबद्दल वेगळी माहिती मी तुम्हाला देतो. सो यामध्ये तुम्हाला अजून एक नोटीस करायचं आहे मला की तुम्ही अजूनपर्यंत जर या एक्झामबद्दल ऐकलं नसेल, फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरण्याच्या प्रोसेस संदर्भातला व्हिडिओ माझा येणारच आहे, तो व्हिडिओ एकदा बघा. डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी देणार आहे, तो पण व्हिडिओ बघा आणि फॉर्म फिलअप करून टाका. त्यानंतर या योजनेसंदर्भात अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी दोन गोष्टी तुम्हाला करायच्या. एक तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन क्लिक करा आणि तुमची माहिती आमच्यापर्यंत पाठवा. आमची टीम पूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करेल किंवा या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. आणि अजून एक, तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सेपरेट कॅटेगरीनुसार T R T I, BARTI, MAHAJYOTI, SARTHI सगळ्यांचे सेपरेट डिस्कशन ग्रुप आपण चालू केले. T R T I discussion group आहे, BARTI चा आहे, MAHAJYOTI चा आहे, SARTHI चा आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण दिली आहे, जाऊन लगेच त्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. त्यामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं आणि या योजनेबद्दलची अपडेट तुम्हाला तिथे मिळणार आहे. आता वन बाय वन आपण बघूया यामध्ये ही पहिली एक्झाम बघा, ह्या चारही संस्थेसाठीची ही सूचना आलेली आहे, याचं नोटिफिकेशन आले कॉमन एंट्रन्स टेस्ट. आता कॉमन एंट्रन्स टेस्टमध्ये अभ्यासक्रम आणि परीक्षा स्वरूप काय असणार आहे याच्याबद्दल डिटेल्स त्यांनी सांगितलेला आहे. वन बाय वन आपण बघूया. पहिली एक्झाम युपीएससी. आता बरेचसे इंजिनिअरिंगचे मुलं आहेत, युपीएससीचं प्रिपरेशन करतात, मग अशाही विद्यार्थ्यांना जर ही scholarship पाहिजे असेल, जवळपास एक लाख बावीस हजारापर्यंत ही scholarship तुम्हाला देण्यात आलेली आहे. यासाठी दिल्ली आणि महाराष्ट्रामधील पुणे शहरासाठी ही scholarship होणार आहे. त्यामध्ये सिलेबसची सीईटी एक्झाम होणार आहे. बघा, फॉर्म तर भरा तुम्ही, फ्री आहे फॉर्म, की एकापेक्षा जास्त फॉर्म पण तुम्ही भरले तर काही प्रॉब्लेम नाही. तर याच्या पहिले जर तुम्ही या संस्थेच्या माध्यमातून scholarship घेतली असेल तर असे विद्यार्थी परत फॉर्म भरू शकत नाही. मग इथे तुम्हाला सब्जेक्ट बघा, ही सीईटी जी एक्झाम होणार आहे ज्याच्या मार्फत तुमचं सिलेक्शन होणार आहे, ह्या सीईटीचा सिलेबस काय असणार आहे. पहिला आपण जर बघितलं तर यामध्ये असणार तुम्हाला करंट अफेअर असणार आहे, नॅशनल इंटरनॅशनल लेवलचं करंट अफेअर आहे. दुसरं हिस्ट्री हा सब्जेक्ट तुम्हाला इथे असणार आहे, तिसरा जॉग्राफी आहे, चौथा सब्जेक्ट तुमचा पॉलिटी आहे, पाचवा इकॉनॉमिक्सवर तुम्हाला अभ्यास करायचा आहे, सहावा जनरल इश्यूज त्यामध्ये एन्व्हायरमेंटचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, सातवा सायन्सचा अभ्यास करायचा आहे. सात सब्जेक्ट आहे, शंभर प्रश्न तुम्हाला विचारले जातात, शंभर मार्कांसाठी तुमचं हे क्वेश्चन पेपर असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, एमसीक्यू आहे, इंग्लिश आणि मराठी दोन्ही माध्यमामध्ये क्वेश्चन पेपर अवेलेबल आहे. हा जो क्वेश्चन पेपर आहे शंभर प्रश्नांचा, यासाठी वेळ असणार तुम्हाला दोन तास. या ही एक्झाम तुमची ऑनलाईन होणार आहे आणि तुमची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नाही आहे. ओके, हा झाला युपीएससीचा पॅटर्न सिलेबस, याच्यामधून तुमचं सिलेक्शन होणार आहे. दुसरी एक्झाम बघूया आपण, एमपीएससी ची एक्झाम आहे, ज्यामध्ये दोन एक्झाम तुम्हाला इथे सांगतो मी. राज्यसेवा एक एक्झाम आहे, दुसरी महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा पूर्व परीक्षण केंद्र, मग एम ई एस म्हणतो आपण त्याला, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस म्हणतो आपण त्याला. यासाठी सुद्धा तुम्हाला scholarship देण्यात येते, इलेक्ट्रिकल, त्यानंतर मेकॅनिकल आणि सिव्हिलसाठी आहे. यासाठी सीईटी एक्झाम होणार आहे आणि या सीईटी मध्ये या सीईटी मध्ये तुम्हाला जी एक्झाम त्या सब्जेक्ट कोणते कोणते असणार आहे, सात सब्जेक्ट आहे. पहिला बघा करंट अफेअर आहे, दुसरा हिस्ट्री आहे, तिसरा इंडियन वर्ल्ड जॉग्राफी आहे, चौथा पॉलिटी आहे, पाचवा इकॉनॉमिक्स आहे, सहावा जनरल इश्यू एन्व्हायरमेंटवरती आहे आणि सातवा सायन्स. सेम तुम्हाला U P S C M P S सीला सब्जेक्ट सेमच आहे. शंभर प्रश्न शंभर मार्कांना असणार आहे. तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन पेपर आहे. Question paper Marathi English both लँग्वेजमध्ये असणार आहे. याला सुद्धा दोन तास वेळ तुम्हाला मिळतो. निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला राहणार नाही आहे आणि ही एक्झाम ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. बघा, तुमच्यासाठी जर तुम्ही एम ई एस मार्फत म्हणजे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस मार्फत जर अधिकारी होऊ इच्छित असाल आणि याचा तयारी करण्यासाठी तुम्हाला या महाराष्ट्र शासनाची scholarship हवी असेल तर ह्या एक्झामचं, ही सी ई टी एक्झामचं प्रिपरेशन करताना हे सब्जेक्ट आणि हा Syllabus तुम्हाला महत्त्वाचा असणार आहे. आता पुढची एक्झाम सांगण्यापूर्वी परत एकदा सांगू इच्छितो की डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपले टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्यासाठी सगळे वेगवेगळ्या संस्थेचे आपण टेलिग्राम चॅनल चालू केले, त्यामध्ये त्यामध्ये त्या त्या संस्थेची अपडेट किंवा ह्या एक्झाम संदर्भात, scholarship संदर्भात किंवा महाराष्ट्र सरकारच्या योजनेसंदर्भात अपडेट तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळणार आहे. सो लगेच डिस्क्रिप्शनमध्ये जा, या सगळ्या ग्रुपच्या लिंक दिले त्यावरती क्लिक करा आणि जॉईन होऊन जा. जिथे तुम्ही अपेक्षित ज्या ज्या कॅटेगरीचे तुम्ही विद्यार्थी असाल, म्हणजे टी आर टी आयचे असाल तर एस टी कॅटेगरीसाठी लागतात, BARTI साठी एस सी लागतंय, MAHAJYOTI साठी ओबीसी चालणार आहे, त्यानंतर एस बी सी चालणार आहे, त्यानंतर व्ही जे चालणार आहे, त्यानंतर एन टी बकड चालणार आहे आणि SARTHI साठी open S C B C चालणार आहे. हे उमेदवार इथे ह्या ग्रुपला जॉईन होऊ शकतात. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी बँकिंगच्या एक्झामचं तुम्हाला प्रिपरेशन करायचं असेल तर बँकिंगसाठी पण सीईटी जी एक्झाम होणार आहे ती सीईटी एक्झाम बघा, तीन सब्जेक्ट आहे, इंग्लिश, मॅथ आणि रिझनिंग असणार आहे. शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी आहे, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपर आहे, इंग्लिश मराठी दोन्ही मीडियममध्ये क्वेश्चन पेपर आहे. ही सुद्धा एक्झाम तुमची ऑनलाईन स्वरूपात आहे, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे आणि कालावधी तुम्हाला एक तास आहे. शंभर प्रश्न साठ मिनिटात तुम्हाला सोडवायचे असणार आहे. ओके, त्यानंतर पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी अराजपत्रित गट ब P S I S T I S O आणि गट क ह्या एक्झामसाठी सुद्धा तुम्हाला scholarship देण्यात येते. जवळपास सत्तर हजारापर्यंत scholarship तुम्हाला इथे मिळणार आहे. यामध्ये सीईटी ची एक्झाम होणार आहे. तुम्ही आता फॉर्म भरून टाका. फॉर्म भरण्यासंदर्भात व्हिडिओ माझा ऑलरेडी एक आलेला, एक अजून एक व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. तुमच्याकडे लिंक पण असणार आहे, टी आर टी आयची लिंक आहे, तिथे गेलं की लगेच एक पाच दहा ते पंधरा मिनिटात फॉर्म भरून होतो. ओके, काही अडचण आली तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर शेअर केला, त्यांना कॉल तुम्ही करू शकता. बघा इथे तुम्हाला सीईटी द्यायची, सीईटी मध्ये आठ सब्जेक्ट आहे. बघा तुम्हाला इथे सब्जेक्ट आहे जीकेचा आहे, हिस्ट्रीचा आहे, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, मॅथ आहे आणि रिझनिंग आहे. असे आठ सब्जेक्ट आहे. शंभर प्रश्न शंभर मार्काला आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, इंग्लिश मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये क्वेश्चन पेपर. ही सुद्धा एक्झाम तुमची ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे. इथे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे आणि एका तासामध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायची आहे. साठ मिनिटात शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे. ओके, सो पुढे घेऊन जाईल तुम्हाला आता या संदर्भातलं ही जी सीईटी एक्झाम होणार ना, ह्या सीईटी एक्झाममध्ये पूर्ण सब्जेक्टचं तुम्हाला एक रिव्हिजन सेशन यूट्यूबवरती अवेलेबल असणार आहे, आम्ही तुम्हाला देणार आहोत. सो कुठे जायची गरज नाही आहे. scholarship चा फायदा करून घ्यायचा असेल तर फॉर्म तर पहिले भराच, फॉर्म भरण्यासंदर्भातले व्हिडिओ पण एकदा बघून घ्या, डॉक्युमेंट काय लागतात ते एकदा बघून घ्या, फॉर्म भरून टाका. फॉर्म भरण्याला फी लागत नाही, एकापेक्षा जास्त फॉर्म तुम्ही भरू शकता. मात्र सिलेक्शन कशावर डिपेंड आहे, ह्या सीईटी एक्झामवरती डिपेंड आहे. मग यामध्ये जे सब्जेक्ट आहे, Syllabus आहे, तुम्हाला मी आत्ता सांगितलं, याचं पूर्ण रिव्हिजन आमची टीम तुम्हाला यूट्यूबवरती घेऊन येणार आहे. सो दोन तीन दिवसामध्ये हे सेशन चालू होणार आहे. सो यूट्यूब चॅनलवर तुम्हाला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण याचे तुम्हाला लिंक वेळोवेळी जनरेट होऊन जातील. तुम्हाला ही लिंक आल्यानंतर तुम्हाला हे व्हिडिओ बघायचे, त्या संदर्भातल्या टेस्ट सुद्धा आम्ही तुमच्या करून घेणार आहोत, म्हणजे ऑनलाईनच्या टेस्ट सुद्धा सोडून घेणार आहोत, कारण ही एक्झाम ऑनलाईन होणार आहे सीईटीची. सो ह्या टेस्ट पण तुमच्यासाठी ignite academy देणार आहे. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आता बघा, मी तुम्हाला सुरुवातीला याचं उत्तर दिलेलं आहे. सीईटी परीक्षा कधी होऊ शकते? फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे तीन जुलै. तीन जुलैनंतर जसं जसं दहा दिवस तुम्ही सात दिवस वाढू शकते, दहा जुलैपर्यंत डेट जाण्याची शक्यता आहे. तुम्ही याच्यावरती अवलंबून राहू नका. तुम्ही तीन जुलैपर्यंत म्हणजे दोन जुलैपर्यंत अपडेट नाही आलं तर फॉर्म भरून टाका. परीक्षा कधी होऊ शकते तर जुलैच्या जुलैच्या थर्ड आणि फोर्थ वीकमध्ये चान्सेस आहेत एक्झाम होण्याचे, थर्ड आणि फोर्थ मध्ये चान्सेस आहे. आणि कोचिंग कधीपासून तुमचं चालू होत आहे? कोचिंग म्हणा किंवा त्याला scholarship मिळणं कधीपासून चालू होईल? ऑगस्टमध्ये चालू होईल. ऑगस्टमध्ये फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये तुमचं कोचिंग आणि scholarship सुद्धा चालू होण्याची शक्यता आहे. दिव्यांग उमेदवारांबाबत सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला घेतो. तुमचे अजूनही काही प्रश्न असले कमेंटमध्ये टाका. इन्कम सर्टिफिकेट जे लागतं ते एस सी बी सीला, एस सी बी सीला गरज नाही आहे, एस सी बी सीला इन्कम सर्टिफिकेट लागत नाही. SARTHI ला, SARTHI मध्ये तुम्ही फॉर्म भरत असाल लागणार नाही तुम्हाला. ओबीसीला लागेल, एस बी सीला लागेल, एन टीला लागेल, व्ही जेला लागेल. ह्या उमेदवारांना नॉन क्रिमिनल लागतं आणि एस सी एस टीला उत्पन्नाचा दाखला लागतो तीन वर्षाचा. ओके, हम्म यस, पीजीला ऍडमिशन घेऊन पण काही हरकत नाही आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला शेवटाकडे घेऊन जातो. तुम्हाला सांगू इच्छितो की गुगल फॉर्म खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. गुगल फॉर्मच्या लिंकवर क्लिक करा, तुमची माहिती दोन मिनिटात भरून आमच्याकडे पाठवा. तुम्हाला आम्ही सर्व माहिती तुमच्या मोबाईलवरती अपडेट पाठवत जाऊ, आमची टीम पाठवेल. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा आणि विशेष करून लगेच डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन हे सगळे टेलिग्रामच्या लिंक आहे, तुम्ही ज्या संस्थेमार्फत फॉर्म भरणार आहात किंवा तुमच्या कॅटेगरीनुसार जी संस्था तुम्हाला ही scholarship देणार आहे त्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही टेलिग्राम चॅनल आता लगेच जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, डायरेक्ट तुम्ही जॉईन करू शकता. ओके, सो अजून काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल अवश्य सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.